नमस्कार. आजचा आपला डीप डाईव्ह आहे C T E T परीक्षेच्या एका खूप महत्त्वाच्या भागावर, बालमानसशास्त्र म्हणजे चाइल्ड सायकॉलॉजी. आपल्याकडे तयारीसाठी काही नोट्स आणि गाईडलाईन्स आहेत आणि आपला उद्देश आहे यातले महत्त्वाचे मुद्दे काढून एक स्पष्ट रोडमॅप तयार करणं. चला तर मग हे सगळं उलगडून बघूया.
आणि हा भाग खरंच खूप महत्वाचा आहे. म्हणजे बघा, पेपर वन आणि पेपर टू दोन्हीमध्ये बाल विकास व शिक्षणशास्त्र यावर तब्बल तीस गुणांचे प्रश्न येतात.
बापरे, तीस गुण! म्हणजे हा विषय डावलून चालणारच नाही.
अजिबात नाही. त्यामुळे यावर फोकस करणं अम, खूप गरजेचं आहे.
तर मग या नोट्सनुसार तयारीचा पाया कुठे, म्हणजे सुरुवात कुठून करायची?
सुरुवात होते ती सिद्धांतांवरून. पहिला आणि सगळ्यात मोठा स्तंभ आहे बालविकास.
ओके.
यात पियाजे, कोहलबर्ग, एरिक्सन असे मोठे विचारवंत येतात. पण गंमत अशी आहे की प्रत्येकजण मुलांच्या विकासाकडे वेगळ्या नजरेतून बघतो.
म्हणजे कसं?
म्हणजे पियाजे म्हणतात की मूल एक छोटा शास्त्रज्ञ आहे, तो स्वतः जग शोधतो. तर वायगोत्स्की म्हणतात की नाही, समाज आणि भाषा त्याचं जग घडवतात.
अच्छा, म्हणजे हा जो त्यांच्या विचारांमधला फरक आहे तो समजून घेणं महत्वाचं आहे.
अगदी. परीक्षेच्या अनेक प्रश्नांचा गाभा हाच असतो.
आणि मग दुसरा स्तंभ, शिकण्याचे सिद्धांत म्हणजे लर्निंग थिअरीज. नोट्समध्ये रचनावाद आणि गार्डनरचा सिद्धांत यावर भर दिलाय.
हो, रचनावाद म्हणजे कन्स्ट्रक्टिव्हिझम. याचा सरळ अर्थ आहे की मुलं ज्ञानाची स्वतः रचना करतात. ती काही रिकामी पाटी नाहीत की आपण त्यात माहिती भरत राहावी.
बरोबर. आणि गार्डनरचा सिद्धांत?
गार्डनरचा बहुविध बुद्धिमत्तेचा सिद्धांत सांगतो की बुद्धिमत्ता फक्त गणित किंवा भाषेत नसते.
हम्म.
संगीत, खेळ, चित्रकला अशा आठ वेगवेगळ्या प्रकारची असू शकते.
ओके, तर हे सिद्धांत झाले. पण प्रत्येक मुलाचा विकास सारखा का नसतो? म्हणजे काही बाह्य घटक पण असतीलच ना?
नक्कीच. आणि इथेच तिसरा स्तंभ येतो, अनुवंशिकता आणि पर्यावरण. म्हणजे मुलाला मिळालेला वारसा आणि त्याचं वातावरण.
आणि चौथा?
चौथा आहे मूल्यमापन. आणि यात सीसीई म्हणजे सतत व्यापक मूल्यमापन हा तर परीक्षेचा आवडता विषय आहे.
म्हणजे फक्त वर्षाच्या शेवटची परीक्षा नाही.
बरोबर. वर्षभर चालणाऱ्या छोट्या छोट्या चाचण्या आणि मुलाचे इतर कलागुण यातून त्याची प्रगती तपासली जाते.
आणि याच विचारातून पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे समावेशक शिक्षण, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन.
हो, याचा अर्थ फक्त विशेष गरजा असलेल्या मुलांना वर्गात आणून बसवणं नाही.
मग काय?
खरा अर्थ आहे तारे जमीन पर मधल्या ईशानसारख्या प्रत्येक मुलाला समजून घेणं, त्याला मदत करणारी शिक्षण पद्धती तयार करणं.
प्रत्येकाची शिकण्याची पद्धत वेगळी असते हे स्वीकारणं महत्वाचं आहे.
आणि इथेच मला वाटतं खरी गंमत आहे, कारण या नोट्स फक्त काय वाचायचं हे नाही, तर कसं वाचायचं हे पण सांगतायत.
अगदी.
आणि त्यातला एक मुद्दा तर थेट दिसतोय, रटण्यापेक्षा समजून घ्या. म्हणजे परीक्षक आपली स्मरणशक्ती नाही, तर आपली समज तपासू इच्छितो, बरोबर ना?
अगदी बरोबर. म्हणूनच मागच्या वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवणं आणि स्वतःच्या नोट्स काढणं महत्वाचं ठरतं.
अच्छा.
आणि ही समज तपासण्यासाठीच नोट्समध्ये दोन कायद्यांवर भर दिलाय. एक म्हणजे राष्ट्रीय शिक्षण धोरण एन ई पी दोन हजार वीस,
जे पाठांतराऐवजी कौशल्य विकासावर भर देतं.
बरोबर. आणि दुसरा शिक्षण हक्क कायदा आर टी ई ॲक्ट दोन हजार नऊ, जो सहा ते चौदा वयोगटातील प्रत्येक मुलाला मोफत शिक्षणाची हमी देतो.
म्हणजे हे कायदे म्हणजे आपण शिकलेले सिद्धांत प्रत्यक्षात कसे वापरले जातात याचं एक उत्तम उदाहरण आहे.
हो, नक्कीच.
तर मग तयारीचा मार्ग आता स्पष्ट दिसतोय. मुख्य सिद्धांतांमधला फरक समजून घ्या, प्रश्नपत्रिका सोडवून सराव करा आणि त्यांना एन ई पी आणि आर टी सारख्या धोरणांशी जोडून बघा.
जाता जाता एक विचार सोडून जाते.
हम्म, सांगा.
या नोट्समध्ये पियाजे, वायगॉत्स्की, गार्डनर यांसारख्या अनेकांचा उल्लेख आहे. त्यांचे सिद्धांत पाठ करण्याऐवजी फक्त असा विचार करून बघा, जर या विचारवंतांनी आजच्या काळात स्वतःच्या सिद्धांतांवर आधारित एक वर्ग तयार केला असता तर तो कसा दिसला असता आणि इतरांपेक्षा वेगळा कसा असता.
की वाह, हा विचार तयारीला अधिक सखोल आणि खरंच रंजक बनू शकतो.